नमस्कार मित्रांनो, DEVDATTA MORE DM आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या YouTube channel DEVDATTA MORE DM subscribe करायला विसरू नका. मित्रांनो, छत्रपती बाबाराजे भोसले महाराज साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आज भव्य असं ओपन bailgadi शर्यत मैदान मित्रांनो सातारा लिंब या ठिकाणी पार पडत आहे. आणि या मैदानामध्ये मित्रांनो आपण आलो आहोत आणि कोणकोणते नंदी या मैदानामध्ये पळण्यासाठी आले ते आपण आपल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहोत. मित्रांनो, बरेच आपले युजर आहेत, बरेच जण व्हिडिओ बघतात, पण अजून बरेच जण मित्रांनो चॅनल सबस्क्राईब केलेला नाही आहे. तर मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारी बेल आयकन क्लिक करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला अशा प्रकारच्या आपल्या नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत मित्रांनो लवकरात लवकर पोहोचत राहतील. चला तर आपला व्हिडिओ सुरू करूयात. नमस्कार, नाव सांगा तुमचं.
नमस्कार सर. निर्देश अरविंद जाधव.
कुठून आलाय तुम्ही?
विदर्भ, यवतमाळ.
यवतमाळवरून आलाय. किती वाजता निघाला होता?
एक दिवस बारामती मुक्काम होता परवा दिवशी, काल रात्री निघाला तिथून.
बर, बारामतीमध्ये मुक्काम करून इकडे आला. किती किलोमीटर भरलं अंतर काय?
110 किलोमीटर आहे बारामतीवरून.
बारामतीमधून 110 किलोमीटर आहे.
तिकडं 600 किलोमीटर आहे.
मग तिथनं पुढं 700 किलोमीटर, म्हणजे 700-800 किलोमीटर. या मैदानाबद्दल माहिती कशी मिळाली तुम्हाला?
आता ऑनलाईन पावत्यामुळं बॅनर पडते ग्रुपला म्हणून
बर, बॅनरवरून कळालं. मग एवढ्या लांब यायचा निर्णय कसा काय घेतला?
म्हणलं बैल पळायला लागलं म्हणलं चांगलं, एकदा जाऊन बघू म्हणलं, तिकडं नियोजन चांगलं होतं, त्यासाठी या क्षेत्रात तिकडं आलो आहे.
हां, कोणते कोणते बैल घेऊन आलाय?
याचं नाव भैरव आणि वादळ.
हा मित्रांनो भैरव आहे आणि तो वादळ आहे. यवतमाळवरून आले तर बघू शकताय. कसं नियोजन आहे दोघांचाच?
घरचंच दाजी मौनाचं गाडी आहे, घरचीच गाडी आहे.
बरं, म्हणजे घरचीच गाडी पळणार आहे.
हां, घरचं ड्रायव्हर, घरचीच गाडी आहे.
याच्या आधी बैल तीन फेऱ्याला कधी पळालेत का?
त्या दिवशी इथं मी ज्या दिवशी आलतो ना त्या दिवशी पंढरपूरला पळाला, 2 नंबरला गाडी उतरली टाकाटाकीमध्ये.
बरं, आणि तिकडं कुठल्या ह्याच्यात पळतात?
हां, सेकंड शंकरपट म्हणून असते, सेकंड आवर असते,
सेकंदामध्ये पळतात का? तिथं किती गोल आले त्यांचं?
कंटिन्यू गुलालमध्ये बैल तिकडं 2 नंबर, 3 नंबर, 4 नंबर
कंटिन्यू गोलामध्ये. मग आता इकडं पळवण्याचा निर्णय घेतला.
निर्णय घेतला.
टॉपमध्ये पळती गाडी दोघांची.
आज बघू आज काय होते, नशीब साथ दिले आता होईल काही ना काही.
हां, चालेल, ठीक आहे. शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी.
धन्यवाद.
बघा मित्रांनो, यवतमाळवरून आलेले आणि हा घरचाच साज यांचा पाळणार मित्रांनो. सेकंद काठामध्ये मैदानामध्ये कंटिन्यू गोलाला मानकरी ठरणारी जोडी आहे मित्रांनो ही. आणि आजच्या मैदानामध्ये तुम्हाला मित्रांनो पळताना दिसेल.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
स्वरूप शिवाजी मांढरे, आबेपुरी वाई.
कुठून आला होता? आबीपुरी वाईवरून. कोणता बैल घेऊन आला?
हां, रामा.
आबीपुरी वाईकरांचा रामा मित्रांनो या लिंब मैदानामध्ये दाखल झाला आहे. कसं नियोजन करण्यात आलं आहे?
नियोजन कनेरखेडचा पहिले.
कन्यागडच्या बैलाबरोबर पळणार का?
हो हो हो.
चालेल चालेल, ठीक आहे. शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी.
धन्यवाद.
बघा मित्रांनो, पुऱ्या मापाचं वासरू आहे, कसं आहे बघा.
जाईल तिकडे आवाजाकडे मित्रांनो बघतोय तो, बघू शकताय. लिंबू मैदानामध्ये दाखल झालाय. नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
साहिल संतोष राजोले.
कुठून आलाय?
सासवड.
सासवडवरून आलाय. कोणता बैल घेऊन आला होता?
सर्जा.
सासवडकरांचा सर्जा मित्रांनो या लिंब मैदानामध्ये दाखल झालाय. कसं नियोजन आहे सर्जाचं?
कराडमधलाच बैल आहे.
कराडमधल्या बैलाबरोबर पळणार आहे का?
हो.
कुठल्या खांदी पळतो सर्जा?
दोन्ही खानकड.
दोन्ही खांदी कडेनं पळतो.
हो.
चालेल, ठीक आहे. शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी.
धन्यवाद. हो का.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
रितेश.
कुठून आला होता?
आम्ही आलोय साखरवाडीवर.
साखरवाडी.
हो.
कोणता बैल घेऊन आलाय? बैलाचं नाव काय?
लक्ष.
साखरवाडीकरांचा पब्लिकिंग लक्ष मित्रांनो या लिंब मैदानामध्ये दाखल झालं आहे. कसं नियोजन लक्षाचं? कोणाबरोबर पाहणार आहे?
रोमन.
रोमन बरोबर पाहणार आहे का?
हो.
चालेल, ठीक आहे. शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी. पब्लिकिंग लक्ष देखील मित्रांनो या लिंब मैदानामध्ये दाखल झालं आहे, बघू शकताय.